सभागृहाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आणि विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय राजू अण्णा महाडिक, या रत्नागिरी नगरीचे माजी नगराध्यक्ष राहुलजी पंडित, माजी नगराध्यक्ष बंडाशेठ साळवी, शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, माजी उपनगराध्यक्ष संजू शेठ साळवी, माजी नगरसेवक सुदेशजी मयेकर, आमचे कार्यक्षम उपस्थित असलेले मुख्याधिकारी शीतलताई पावसकर, शिल्पाताई सुर्वे, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती बाबू शेठ माप, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माझे सहकारी, नावं आता घेत नाही, सर्वच मला नावं सगळी माहिती असलेले माझे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, माझे सर्व मित्र मैत्रिणी, बंधू आणि भगिनी, आज सभागृहाचं उद्घाटन करत असताना या तालुक्याचा आमदार म्हणून मला देखील आनंद होतोय. कारण शेवटी आपल्या शहरामध्ये प्रत्येक नागरिकाला नागरी सुविधा असली पाहिजे आणि त्या नागरी सुविधेच्या माध्यमातून रत्नागिरी शहराचा विकास झाला पाहिजे याच भावनेतनं गेली 25 वर्ष या तालुक्यामध्ये आमदार म्हणून मी काम करतोय. शिल्पाताई असतील, दीपक पवार असतील, पूजा पवार असतील, सौरभ मुलुस्ते असतील, बंडाशेठ साळवी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या प्रभागाला तसं काही कमी मिळालं अशातला भाग नाही. पण आजचं हे सभागृह हे आगळं वेगळं सभागृह आहे. मी आताच बंडा शेठना आणि राहुलजींना सांगत होतो की या सभागृहाचा उपयोग तुम्ही कसा केला पाहिजे, तर ज्यांना आर्थिक अडचणी आहेत अशा कुटुंबातल्या लोकांना त्यांच्या घरगुती कार्यक्रमासाठी हा नाममात्र दरावर तुम्ही सभागृह दिला पाहिजे. शेवटी नगरपालिका ही नागरिकांची सुविधा देण्यासाठी असणारी एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. म्हणून जेवढ्या कमी दरामध्ये नागरिकांना तुम्हाला सुविधा उपलब्ध करून देता येतील तेवढ्या सुविधा आपण नगरपालिकेच्या माध्यमातून निर्माण केल्या पाहिजे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रत्नागिरी शहर हे पर्यटनाच्या निमित्तानं एक महाराष्ट्रातलं आगळं आणि वेगळं शहर बनलेलं आहे. अजून नवीन नवीन उपक्रम या रत्नागिरी शहरामध्ये येत आहेत. रत्नागिरी शहर हे एज्युकेशन हब बनलेलं आहे. रत्नागिरी शहरामध्ये मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, रतन टाटा स्किल सेंटर आहे, पॉलिटेक्निक कॉलेज आहे, शासकीय लॉ कॉलेज देखील आता आपल्या रत्नागिरीमध्ये होणार आहे. आणि देशातली पहिली ओशन युनिव्हर्सिटी म्हणजे ज्याला आपण सागरी विद्यापीठ म्हणतो ते देखील भविष्याच्या कालावधीमध्ये रत्नागिरीमध्ये होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी पुढे आलं पाहिजे. आज ज्यांचा ज्यांचा आम्ही सत्कार करतोय ते सगळे मेरिटचे विद्यार्थी या कॉलेजमध्ये शिकले पाहिजे, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं, अभिजितनं सांगितलं की 100 मार्क एका विद्यार्थ्याला पडलेले आहेत. माझे 10वीचे आणि 12वीचे एकत्र केले तरी 90 कधी झाले नाही, म्हणजे माझे मार्क किती होते बघा. परंतु मी पालकांचं मनापासून कौतुक करतो की पालकांनी विद्यार्थ्यांवर कुठचाही दबाव न टाकल्यामुळे हे मार्क्स विद्यार्थ्यांना पडतात. तर पूर्वीच्या पालकांची मानसिकता अशी होती की माझ्या मुलानं, माझ्या मुलीनं एवढे मार्क्स मिळवलेच पाहिजे, या क्षेत्रामध्ये त्यानं शिकलं पाहिजे, या क्षेत्रामध्ये त्यानं डॉक्टर झालं पाहिजे, त्या क्षेत्रामध्ये त्यानं इंजिनियर झालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका पालकांची होती. पण आधुनिक जग बदलत असताना पालकांची मानसिकता बदलली आणि जी मुलाची आवड आहे, जी मुलीची आवड आहे, त्याच्यामध्येच मुलांना किंवा मुलीनं शिक्षण घेतलं पाहिजे. ही पद्धत महाराष्ट्रातच नव्हे जगाच्या पातळीवर दृढ झाली. आणि म्हणून हे जे फ्री हँड शिक्षण आपण पालकांच्या माध्यमातून देतोय आणि पालकांनी शिक्षकांवर जो टाकलेला विश्वास आहे त्याच्यातनंच हे 100-100 मार्क्स मिळतात, 95 मार्क्स मिळतात. परवा एका अशाच कार्यक्रमाला मी पुण्यामध्ये उपस्थित होतो आणि पुण्यामध्ये देखील पुढे होणाऱ्या जेईई असतील, नीट असतील, या परीक्षांमध्ये मागच्या वर्षीचे प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी आहेत, त्यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना ठेवलेलं होतं. मला शिल्पाताई तुम्हाला एक विनंती करायची आहे की रत्नागिरी शहर आता झपाट्यानं वाढतंय. रत्नागिरी शहर हे एज्युकेशन हब बनवत असताना भविष्यामध्ये जेईचे कोर्सेस देखील मोफत विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे, नीटचे कोर्सेस देखील मोफत विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे, MPSC चे कोर्सेस देखील मोफत विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे आणि UPSC चे कोर्सेस देखील मोफत विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजेत आणि ते आपल्या पक्षाच्या माध्यमातून मिळाले पाहिजेत, शिवसेनेच्या माध्यमातून मिळाले पाहिजेत. यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी तयार करावी. आणि जे विद्यार्थी IPS होतो, IAS होतो, तो जो कुटुंबामधला आनंद असतो तो अतिशय मोठा असतो आणि त्याच्या गावाला, त्याच्या जिल्ह्याला आणि त्याच्या राज्याला अतिशय अभिमान वाटत असतो, तो IPS झालाय किंवा कलेक्टर झालाय म्हणून. मी अनेक वेळापूर्वी असं सांगायचो की ज्यावेळी जिल्हा अधिकारी येतात, CO येतात, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी येतात किंवा पोलीस अधीक्षक येतात, हे सगळे अमराठी असतात, परंतु याला छेद देण्याचं काम आज महाराष्ट्रातले विद्यार्थी करतायत आणि अनेक ठिकाणी आपल्याला मराठी मुलं जिल्हाधिकारी झालेली दिसत आहेत, पोलीस अधीक्षक झालेली दिसतात. आज रत्नागिरीचं उदाहरण घ्या, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक हे नितीन बगाटे नावाचे मराठी माणूस आहे. रत्नागिरीच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे म्हणून मराठी माणूस आहे. म्हणून मला विद्यार्थ्यांना विनंती करायची आहे की आपण देखील या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची भरीव कामगिरी केली पाहिजे, तरच या सत्काराचं सार्थक होईल. अशा पद्धतीनं समजदार आम्ही कार्य करताय. आज आपण जर महाराष्ट्राचं पूर्ण प्रशासन बघितलं तर त्या प्रशासनातले प्रधान सचिव असतील, अतिरिक्त मुख्य सचिव असतील, मुख्य सचिव असतील, IPS lobby असेल, या सगळ्यांमध्ये आपली रत्नागिरीची मुलं बसली पाहिजे. आज ज्यावेळी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी काम करतो, या सगळ्या विभागांशी माझा संबंध येतो. ज्यावेळी मी डीजीना फोन लावतो ते भविष्यामध्ये आपला डीजी रत्नागिरीतला असला पाहिजे. जे मुंबई सीपीला मी फोन लावतो तर तो मुंबई सीपी देखील माझ्या रत्नागिरीचा असला पाहिजे. जेव्हा मी कोकण आयुक्ताला फोन लावतो तर कोकण आयुक्त देखील माझ्या रत्नागिरीचा असला पाहिजे. अशी यंत्रणा आपल्या पक्षामार्फत या विद्यार्थ्यांना तयार करून देण्याची जबाबदारी माझ्या सर्व सहकार्यांनी स्वीकारली पाहिजे. आज नोकर भरतीचं केंद्र देखील मी सुरू करतोय. ज्याला 9वी पास झालेला विद्यार्थी असेल, कदाचित आर्थिक दुर्बल असेल, पुढे त्याला शिकता आलं नसेल, पण 9वीच्या विद्यार्थ्याला देखील नोकरी मिळाली पाहिजे, 10वी पास विद्यार्थ्याला देखील नोकरी मिळाली पाहिजे आणि IAS ऑफिसरला देखील नोकरी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचं नोकर भरतीचं एक केंद्र शिवसेनेच्या माध्यमातून या रत्नागिरीमध्ये सुरू करण्याचा माझा मानस आहे आणि या ऑक्टोबर पासून ते देखील आपण सुरू करणार आहोत, जेणेकरून माझा रत्नागिरीतला विद्यार्थी कुठच्याही क्षेत्रामध्ये मागं राहता कामा नये यासाठी आमच्या मार्फत ते उचललेलं पाऊल आहे. त्याच्यामुळे या सगळ्याचा फायदा विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. आज विद्यार्थ्यांनी पहिला हा पॉईंट केला पाहिजे की आता तुम्हाला इंजिनिअरिंगला कुठेही जायची आवश्यकता नाही. मी जर मेरिटमध्ये शिकलो, मी जर मेरिटमध्ये आलो तर मी रत्नागिरीच्या स्वर्गीय शामराव पेजे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊ शकतो, एवढा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. आज आपल्या देशातलं सगळ्यात चांगलं मेडिकल कॉलेज आपल्या रत्नागिरीमध्ये आहे. त्या मेडिकल कॉलेजच्या 100 विद्यार्थ्यांमध्ये मला ऍडमिशन मिळाली पाहिजे, यासाठी विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत केली पाहिजे. आणि ही जर मेहनत केली तरच तुम्ही रत्नागिरीचं नाव मोठं करू शकता, तरच तुम्ही रत्नागिरी जिल्ह्याचं नाव मोठं करू शकता. आणि अशा पद्धतीनं यंत्रणा जर शासनामार्फत आम्ही तयार करत असू तर त्याचा देखील फायदा विद्यार्थ्यांनी करून घेतला पाहिजे. मी मगाशी कदाचित विनोदानं म्हटलं असेल की 9वीचे आणि 10वीचे मार्क माझे कधी 90 झाले नाही, पण त्यावेळी काही प्रथा होत्या. त्यावेळी मार्क देण्याची पद्धत देखील मला असं वाटतं की 75 मार्क पडले की तो जगात भारी हुशार विद्यार्थी असायचा. पण आता 99 मार्क जरी पडले तरी त्याच्या पुढे देखील 99.5 घेऊन विद्यार्थी असतो. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन किती वाढलंय ते बघा. आणि मोबाईल मधनं बाहेर पडून मोबाईलचा वापर चांगल्यासाठी झाला पाहिजे याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आज जगाच्या पाठीवर मोबाईल, सगळ्याच जग त्या मोबाईलमध्ये आलंय, सगळंच आपल्याला त्या मोबाईलमध्ये बघायला मिळतं, परंतु ते बघायला मिळत असताना त्याचं चांगलं काय आणि वाईट काय हा देखील कुठेतरी विचार करणं विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आज कदाचित तरुण विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की तुझ्या हातात मोबाईल आहे त्याचं काय, माझ्या हातात देखील मोबाईल आहे, पण माझी जी पिढी आहे, राहुलजी आपली जी पिढी आहे त्यांनी सगळं बघितलेलं आहे. कॅसेट देखील बघितली, टेप रेकॉर्ड मध्ये कॅसेट टाकून गाणी ऐकायची कॅसेट देखील बघितली. ती ज्यावेळी कॅसेट अडकायची त्यावेळी रेनॉल्डचं पेन घालून फिरवून कॅसेट परत लावायची देखील आम्ही बघितलेलं आहे. आम्ही VCR देखील बघितलेला आहे, VCP देखील बघितलेला आहे. एका रात्रीत गणपतीच्या दिवशी 5-5 चित्रपट 50 रुपयात कसे बघायला मिळायचे म्हणून त्या व्हिडिओ सेंटरवर जाऊन त्या सगळ्या मराठी चित्रपटाच्या कॅसेट आणून आम्ही सगळ्या बघितलेल्या आहेत. आम्ही टीव्ही मोठे पण बघितलेले आहेत. माझ्याकडे तर टीव्ही असा होता की त्याच्या कानपाडात मारल्याशिवाय आवाजच यायचा नाही.
डायनोरा नावाची कंपनी होती. पण ही पिढी जी जन्माला आली ही सगळ्याच्या पलीकडे जाऊन आली. आम्ही पेजर बघितलाय. पेजरवर मेसेज आल्यानंतर आई वडिलांनी जर सांगितलं फोन कसा करायचा तो देखील आम्ही बघितलेला आहे. आम्ही 1.5 फुटी मोबाईल देखील बघितलेला आहे, बरोबर ना, सुरुवातीला आलेला. आणि आताचा आम्ही आयफोन देखील बघितलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या पिढीनं संघर्ष बघितलाय, आमच्या पिढीनं सगळ्या सुविधा बघितल्या आहेत, पण तुमच्या पिढीनं डायरेक्ट आयफोन बघितलेला आहे. त्याच्यामुळे आयफोनचा फक्त कसा उपयोग करायचा हे तुम्हाला माहिती आहे, पण पूर्वीचा टेलिफोन कसा होता, पूर्वीचा ट्रंक कॉल कसा लावायचा हा विद्यार्थ्यांना माहिती नाही. महाडिक साहेब, तुम्हाला माहित असेल, माझे वडील देखील व्यवसायाच्या निमित्तानं बाहेर जायचे आणि त्यांना 7-7:30 वाजता उशीर झाला की घरामध्ये घालमेल सुरू व्हायची की उशीर का झाला. मग आम्ही टेलिफोन एक्सचेंजला फोन लावणार, टेलिफोन एक्सचेंजवरनं आम्ही राजापूरचा कुठला तरी नंबर काढणार, त्याला फोन लावणार, मग तो आम्हाला विचारणार अर्जंट कॉल आहे की रेग्युलर कॉल आहे. मग अर्जंट कॉल असेल तर 4 पट पैसे द्यायला लागायचे, म्हणून आम्ही सांगायचो की नाही रेग्युलर कॉल आहे. मग लागला तर 5 मिनिटात लागायचा, नाही तर 5 तासाला लागायचा. हे तुम्ही अजून बघितलेलं नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या आधुनिक सेवा मिळत आहेत पालकांच्या माध्यमातून, तुम्हाला सगळ्या सुविधा मिळत आहेत. त्या सगळ्या सुविधांचा उपयोग स्वतःच्या चांगल्या उद्धारासाठी केला पाहिजे. परवा कुठेतरी मी वाचलं, 4 वर्षाचा मुलगा दुबईमध्ये ट्रेलर चालवतो, 4 वर्षाचा. त्याला खास करून तिथल्या त्यांची जी सिस्टीम आहे प्रशासनाची त्याच्यातनं त्याला लायसन्स दिलं. त्याच्यामुळं पालकांनी पहिलं एक समजून घेतलं पाहिजे की आपला मुलगा 10वीत आहे म्हणजे तो फार लहान आहे असं समजण्याचं कारण नाही. आपला मुलगा 12वीत गेलाय म्हणजे फार लहान आहे असं समजण्याचं कारण नाही. जगाच्या पातळीवर तो मोठा झालाय. ज्या अर्थी तो मोबाईल चालवतो, ज्या अर्थी तो मोबाईल मधले गेम खेळतो, ज्या अर्थी गुगलवर जाऊन तो त्याचा अभ्यास करतो, त्या अर्थी पालकांपेक्षा तो विचारानं मोठा झालाय. ही मानसिकता पालकांमध्ये असली पाहिजे. आणि चांगल्या गोष्टीचं समर्थन तर नक्की करा, पण वाईट गोष्टीचं समर्थन करण्याची भूमिका पालकांनी जर घेतली तर पुढची पिढी आपल्या हातात राहणार नाही, हे देखील पालकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी एक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोहीम उघडलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये कोणाचेच लाड सहन केले जाणार नाही. हा रत्नागिरी जिल्हा काही दिवसातच मला अंमली पदार्थ मुक्त करायचा आहे आणि त्याच्या आहारी मुलांनी जाऊ नये ही माझी माझ्यापेक्षा लहान जरी असला तरी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. ज्यावेळी त्या अंमली पदार्थाच्या आहारी जाल तर तुम्ही तर उद्ध्वस्त होताच, पण अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं, अखंड परिवार उद्ध्वस्त होतो. आणि म्हणून त्या मुलांचे लाड न करण्याचा निर्णय जिल्ह्याच्या स्तरावर मी घेतलेला आहे. सगळ्यात भयानक परिस्थिती काय आहे तर 8वी 9वी 10वीच्या मुलांच्या दप्तरामध्ये देखील महाराष्ट्राच्या अनेक शाळांमध्ये गांजा सापडला. 8वी 9वी 10वीच्या मुलांच्या दप्तरामध्ये MD सापडलं. आणि हे पैसे द्यायला नसतात म्हणून काही लोकांनी ब्रेडला काय म्हणतात त्याला, ते आयोडेक्स लावून देखील खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की आपण सुसंस्कृत घराण्यातले आहोत, आपण रत्नागिरीमध्ये राहतो. रत्नागिरी ही नररत्नांची खाण आहे. शिल्पाताई तुम्ही सांगितलं, या रत्नागिरीला फार मोठ्या लोकांचा वारसा आहे. या रत्नागिरीला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, या रत्नागिरीला छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा आहे, या रत्नागिरीला लोकमान्य टिळकांचा, वीरा सावरकरांचा, महर्षी कर्वेंचा, साने गुरुजींचा सगळ्यांचा वारसा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे. त्याच्यामुळे या जिल्ह्याची मुलं ही जगाला आदर्श देणारी असली पाहिजेत, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. यायला मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज चहाच्या दुकानांचं उद्घाटन केलं, पण त्या चहाची चव कशी आहे हे काय अजून कळलेली नाही. ती चहाची चव जर आम्हाला कळली असती तर आम्ही तुमचे PR आहोत असं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या चहाची प्रसिद्धी केली असती. पण तुम्हाला देखील मनापासून दाद एवढ्यासाठीच देतो की महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जो प्रयत्न तुम्ही करताय त्याला रत्नागिरीकर 100% साथ देतील हा देखील शब्द. अशा महिला स्वयंसिद्धा योजनेच्या निमित्तानं ज्या ज्या महिलांना तुम्ही उपक्रम सुरू करून देताय त्याबद्दल तुम्हाला देखील धन्यवाद देतो. त्याच्यामध्ये शिल्पाताई तुम्ही पुढाकार घेतला, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो, तुमचं देखील मनापासून कौतुक करतो. आणि या सभागृहाचा उपयोग देखील जास्तीत जास्त रत्नागिरीकरांना कसा होईल यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा या सभागृहाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शिल्पाताईंनी मगाशी सांगितलं की नगरपालिकेने एक स्तुत्य उपक्रम आज काय सुरू केला, तर तुमचे गौरव करत असताना 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा संविधानाची प्रत उद्देशिका प्रतिमेच्या स्वरूपात तुम्हाला दिली जाणार आहे. मी ना एक 10-12 विद्यार्थी समोर देताना प्लीज एक 2 मिनिटं आधी तुम्ही मंचावर देणार. कोणी आहे 10वी 12वीचे एक 10-12 विद्यार्थी या पटकन पटकन या, पटकन या, या पटकन या, पटकन या. काही 5 मुली या, 5 मुली या, पटकन या. मग तुमचा सत्कार होणारच आहे, तो सुरू करणार आहोत, पण जर एक 10 5 मुली आणि 5 मुलं पटकन या मंचावरती. मी साहेब जर आपण प्लीज उभे राहा आणि एक संविधानाची प्रत हातात आपण लोकांना दाखवूया काय आहे ती. प्रत्येकाच्या हातात ती प्रत द्या या सगळ्यांनी.
रत्नागिरी नगर परिषदेने हा जो स्तुत्य उपक्रम राबवला आहे हा समस्त लोकांपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत जाऊ दे की पालकमंत्री महोदयांची नगर परिषद, रत्नागिरी नगर परिषद ही किती जागृत आहे. आपल्या भारताचं संविधान काय, आपली घटना काय, आपले अधिकार काय, हे संस्कार या वयातच या विद्यार्थ्यांवरती झाले पाहिजेत. या अतिशय उदात्त भावनेने गाडवे साहेब आणि तुमचे सर्व सहकारी तुम्ही खास करून ही उद्देशिका प्रतिमेच्या स्वरूपात या मुलांना देत आहात. मी सर्व उपस्थितांना विनंती करतो की रत्नागिरी नगरपालिकेसाठी जोरात टाळ्या वाजवा. मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही ती प्रतिमा तुमच्याबरोबर ठेवली तरी चालेल.
आणि परीक्षा घेत नाही यांची, पण एक जरा माहिती विचार म्हणून. मी आता इथे भाषण केलं, अभिजित गोडबोले इथं भाषण करतायत, शिल्पाताईंनी इथं भाषण केलं. ते भाषण कशामुळे करू शकले कोणाला माहिती आहे? हा, तर त्यांनी सांगितलं ते आम्ही भाषण केलं, तुम्ही जे शिकताय, आपण जे फिरतोय, हे सगळे इथे येऊन जे बसलेले आहेत, त्याचं कारण फक्त संविधान आहे. आणि म्हणून नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचं सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. हे संविधान प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे. हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सुरू होतोय, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आहे.
सर्व विद्यार्थी मित्र आपापल्या जागेवर इथेच हो चालेल.
पूर्वा पूर्वा राजन माईनकर.
आदिती देवेंद्र सावंत तिचे पाठवा. तुमचे सर्टिफिकेट्स नंतर घेऊन जा, बक्षीस तुम्ही आता घेऊ प्लीज. सर्व विद्यार्थ्यांना विनंती की तुमची जी प्रमाणपत्र आहेत ना, सर्टिफिकेट्स आहेत, ती नंतर तुम्ही शिल्पाताई सुर्वे, पूजा दीपक पवार, सौरभ मलुष्टे, मनोज साळवी यांना भेटून नंतर तुम्ही घेतली तरी चालेल. संविधानाची उद्देशिका आणि बक्षीस आता तुम्ही घेऊन जा.